आनंद आश्रममध्ये मोठ्या प्रमाणात समस्या सोडवण्यात येतात लोकांच्या, काय सांगाल?
दिवसेंदिवस समस्या घेऊन येणाऱ्या लोकांची, नागरिकांची संख्या वाढते आहे या ठिकाणी. याचाच अर्थ असा आहे की दिघे साहेबांनी बाळासाहेबांच्या, स्वर्गीय बाळासाहेबांच्या आदेशाने सुरू केलेला हा जनसंवाद दिघे साहेबांनी पुढे नेला आणि त्याच्यानंतर आमचे पक्षप्रमुख उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे साहेबांनी देखील तो पुढे चालू ठेवला. आज महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा पक्ष शिवसेना आहे, ज्याचं नेतृत्व आमचे नेते करतात आहेत, शिंदेसाहेब करतात आहेत. आणि नक्कीच युती सरकार सर्वसामान्य गरीब जनतेच्या शेवटच्या घटकेपर्यंत पोचण्यासाठी, त्यांच्या समस्या, त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी सक्षम व्हावी, युती सरकारचे सर्व योजनाचा लाभ सर्व जनतेला मिळावा, या सर्वांसाठी ठाण्यातून याची सुरुवात झाली आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हाध्यक्ष, विभाग प्रमुख, त्या भागातील नगरसेवक, आमदार, खासदार, मंत्री यांना तशा प्रकारच्या सूचना शिंदे साहेबांनी दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे बाकी कुठल्या गोष्टीत शिवसेनेला रस नाही, फक्त लोकांची कामं या ठिकाणी करून त्यांना समाधान करणं हाच एकमात्र अजेंडा आम्ही या ठिकाणी चालवतोय. आणि मला असं वाटतं की हे ठाण्यातील नागरिकांच्या आशा या ठिकाणी वाढल्या आहेत आणि त्यांना विश्वास आहे की एक आणि एक आनंद दिघे साहेबांचं आनंद आश्रम हे ठिकाण आमच्या समाधानासाठी, आमच्या प्रश्नासाठी सक्षम आहे आणि त्याच्यासाठी या ठिकाणी नागरिक लोंढ्याच्या लोंढाने वाढत आहेत. Thank you.